घाबरायला लागले. सन्माननीय खासदार सुरेशजी म्हात्रे उर्फ बाळ्यामामा म्हात्रे, खरं तर त्या आजच्या दिवसाचे नव्हे तर भविष्याच्या आंदोलनाचे ते जनक म्हणून आज त्यांच्यावर शिक्कामोर्तब केलंय, यासाठी कुणाला कोणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही. सन्माननीय खासदार संजय दादा पाटील यांच्या वडिलांना आम्ही ऐकलंय या आंदोलनात दिबा पाटील साहेबांबरोबर, आईला आम्ही ऐकलंय. आणि ज्यांनी हे खरं तर मी या सगळ्यांसोबत आता येताना त्यांच्या मनाचा ठाव घेत होतो आणि आमचे राजूदादा म्हणाले की आता नेपाळ 2 होणार, यावरून या आंदोलनाची दादा दिशा आली. मनोजजी भोईर आहेत, बाळराम पाटीलजी आहेत. बाळराम पाटीलजी मला वाटते जयंत भाई पण आले होते, त्यांनी तर खरं तर आज थांबायला हवं होतं, कारण 1984च्या लढ्यामध्ये पाटील कुटुंब ज्यावेळी नाशिकच्या तुरुंगामध्ये होते, तुरुंगातून सुटल्यानंतर ते 11च्या 11 मेंबर जाचायला पहिल्यांदा आलं होतं, ते एकमेव घराणं होतं. बाकी सगळ्यांनी तुम्ही आम्ही आंदोलनात त्यावेळी भाग घेतला असेल, परंतु आजचा दिवस हा ऐतिहासिक आहे. बोलण्यासारखं खूप आहे, पण आयोजकांनी सांगितलं आणि खरंच आज टीका टिप्पणी करण्याचा विषय नाही. तुमची आमची उपस्थिती ही लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं नाव न देण्याच्या मानसिकतेला तुम्ही आम्ही दिलेला जोरदार फटका आहे. राज्यात देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं मध्यंतरी आंदोलन झाल्यावर, कारण सन्माननीय कृती समितीचे अध्यक्ष दशरथदादा पाटील यांच्या मी सतत संपर्कात आहे. त्यांनी सांगितलं होतं की ज्यावेळी विमानतळ चालू होईल त्यावेळी नाव दिलं जाईल. आता बाकी काय राहिले? मला वाटते आता देवेंद्र फडणवीसांचं नागपूर रिटर्न तिकीट देण्याची वेळ आली. आणि तुम्हाला एक सांगतो की हे आंदोलन पेटवायचंय. मी जास्त वेळ घेत नाही. मी मधल्या अर्ध्या तासात सन्माननीय खासदार बाळामामांशी बोललोय, त्यांना त्या काही सूचना पडल्या, त्यांनी काही सूचना मला केल्या आणि लवकरच प्रत्येक तालुक्यामध्ये बैठक घेण्याचंही त्यांनी आश्वासन दिलंय. आपण सगळे पुन्हा एकदा नव्या इच्छेने, नव्या जोमाने आंदोलन करून लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव मिळेपर्यंत, नव्हे तर द्यावेच लागेल या इच्छेने पेटवून आंदोलन आपण करूया, कारण आंदोलन केल्याशिवाय कुणालाच काही मिळत नाहीये. आणि लोकनेते दिबा पाटील म्हणजे आंदोलन एवढीच राजकीय व्यक्ती आहे, बाकी त्यांनी काय केले याचं काही नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय कांतीलालजी कडू. मी कॉम्रेड भूषण पाटील आपल्याला विनंती करेन की प्लीज आपण या ठिकाणी अगदी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
प्रकल्पग्रस्तांचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे.